नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. AADESH news network Pune. रुग्णालयांसाठी नियमावलीचे पालन नाही, चौकशी अहवालात ठपका. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेच्या प्रसूतीपूर्व मृत्यू झाल्याप्रकरणी जनसामान्यात संतापाची लाट उसळली आहे. या धर्मादाय रुग्णालयातील गरीब रुग्णांना उपचार व्यवस्थित दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मदाय सह आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समितीने रुग्णालयाला भेट देऊन हा अहवाल शासनाला सादर केला आहे. यामध्ये या रुग्णालयाचे गरीब रुग्णालयांसाठी तीस कोटींपेक्षा अधिक निधी वापरला नसल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. धर्मादाय आयुक्त, मंत्रालयातील उपसचिव दर्जेदारचे अधिकारी, धर्म रुग्णालय मदत कक्षाचे कक्ष अधिकारी, जे जे रुग्णालयाचे अध्यक्ष तात्यासाहेब, त्यासोबतच विधी आणि न्याय विभागाचे उपसचिव, अप्पर सचिव हे चौकशी समितीत होते. काही दिवसांपूर्वी समितीने रुग्णालयाला भेट देऊन या रुग्णालयाची चौकशी करून अहवाल शासनास सादर केला. रुग्णालय प्रशासनाने धर्मादाय रुग्णालयांसाठी नियम वाढीचे पालन केले नसल्याने ठपका समितीने ठेवला आहे. विशेष म्हणजे सत्तरपेक्षा अधिक पानांचा हा अहवाल आहे. यामध्ये सर्व संबंधित व्यक्तींचा जबाब नोंदवण्यात आले आहेत. या अहवालानंतर शासन कोणत्या प्रकारचे कारवाई करते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. या प्रकरणी रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय केळकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. राज्यात चारशे शहाऐंशी धर्मादाय रुग्णालये आहेत. गरीब रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी या रुग्णालयात विशिष्ट प्रमाणात बेड्स आरक्षित असतात. उच्च न्यायालयाने दोन हजार चारमध्ये दिलेल्या निकालानुसार धर्मादाय रुग्णालयांसाठी योजना आखून देण्यात आली आहे. निर्धन गरीब रुग्णांसाठी वीस टक्के बेड्स राखीव ठेवणे बंधनकारक आहे. त्यात ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजारपर्यंत आहे अशा रुग्णांकरिता दहा टक्के बेड्स आरक्षित आहेत, त्यांच्यावर मोफत उपचार करणे अपेक्षित आहे. तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजारपर्यंत आहे अशा रुग्णांसाठी दहा टक्के बेड्स आरक्षित ठेवणे बंधनकारक आहे. या रुग्णांना पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार देणे बंधनकारक आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.